गेले 7-8 महिने झाले मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे. खरं तर सुरुवातीला या आंदोलनाकडं कोणाचंच फारसं लक्ष नव्हतं, पण जसा या आंदोलनावर लाठीचार्ज झाला तसं हे आंदोलन व मनोज जरांगे चर्चेत आले आणि त्यानंतर या आंदोलनाला मराठा आणि महाराष्ट्रातील इतर समाजाचा मोठा पाठिंबा मिळाला. सुरुवातीला या आंदोलनाला मराठी समाजाची एक भावनिक किनार लाभली होती, पण मागच्या 5 वर्षापूर्वी जे 57 मोर्चे निघाले हे मोर्चे अतिशय शांततेत पार पडले होते. या आंदोलनाची व्याप्ती फार मोठी होती, कोटीच्या कोटी गर्दी असून हे मोर्चे इतके शांततेत निघाले की गिनीज बुकमध्ये याची नोंद झाली. पण आता मात्र हे आंदोलन भरकटू लागल्याचं दिसून येते, कारण मनोज जरांगे यांच्या सतत बदलत जाणाऱ्या मागण्या, खरं तर बऱ्याच वर्षाची मराठा समाजाची आरक्षणाची ही मागणी होती. त्यामुळं महायुती सरकार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांच्या शक्य होईल तितक्या मागण्या मान्य केल्या, जितकं होईल तितकं सहकार्य केलं, पण तरीही जरांगे यांचं हे आंदोलन सुरू आहे. आता मात्र या आंदोलनाचं चित्र पार बदलून गेले, कारण एक चांगला हेतू घेऊन हे आंदोलन सुरू झालं होतं, पण आता तिथं राजकारण शिरले हे आपण पाहतच आहोत. या आंदोलनाचा आणि तिथं जमणाऱ्या गर्दीचा फायदा नेमका कोणाला होईल हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, तिथं जी गर्दी जमते किंवा जो मॉब जमा होते त्याचा वापर येणाऱ्या निवडणुकीसाठी होतोय का अशी शंका उपस्थित होऊ लागली. आणि याचं कारण म्हणजे गावागावात वस्ती वस्तीवर लोक जमा करून फक्त एकाच पक्षाच्या विरोधात भूमिका घ्यायला लावली जात आहे. पण ही जी विरोधात भूमिका घ्यायला लावली जात आहे ती एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या विरोधात न घेता ती फक्त आणि फक्त भाजप विरोधातच घेतली जाते असं साऱ्या घडामोडीवरून दिसून येतंय. आपण जर थोडं मागं वळून पाहिलं तर आपल्याला दिसून येईल की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठ्यांना 16% आरक्षण दिलं होतं. हे आरक्षण रोजगार आणि शिक्षणात दिलेलं होतं आणि ते हायकोर्टात टिकलं सुद्धा होतं. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर आलेल्या आघाडी सरकारला ते कोर्टात टिकवता आला नाही. हा सर्व इतिहास सर्वांनाच माहीत असून सुद्धा लोकांना एकत्र करून जर देवेंद्र फडणवीस हे भाजपमध्ये असतील तर आम्ही भाजपला मतदान करणार नाही अशी शपथ गावागावात दिली जात आहे. खरं तर हे सर्व कोण शिकवतंय, कोण करून घेतंय भाजप विरोधात मराठ्यांना कोण भडकवतंय <clears throat> याचा तपास लावण्याची गरज आहे. कारण यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू असलेलं हे आंदोलन आता बदनाम होऊ लागले का असा प्रश्न पडतोय. कारण हे आंदोलन समाजाच्या वतीनं सुरू होतं असं वरकरणी तरी आंदोलन चालवणारी लोक बोलू लागले. खरं तर मराठ्यांना आरक्षण 10% देण्यात आलेलं आहे, तरीही सरकारमधील एकाच पक्षाला आणि एकाच व्यक्तीला का टार्गेट केलं जातंय? या परिस्थितीला विरोधक जसे कारणीभूत आहेत तसंच त्यामध्ये आपल्यातील कोणी सामील आहे का हे सरकारनं तपासून पाहण्याची वेळ आली. आंदोलन ज्या पद्धतीनं पुढे जायला हवं होतं तसं पुढे न्यायला मनोज जरांगे यांना जमलेलं नाही. सरकार त्यांच्या मागण्यांकडे आता दुर्लक्ष करत आहे, त्यामुळेच आपल्या आंदोलनाकडे आता दुर्लक्ष केलं जात आहे हे लक्षात आल्यानंतर सरकारमधील एकाच पक्षाला आणि एकाच व्यक्तीला टार्गेट केलं जातंय आणि त्यांच्या विरोधात अजेंडा चालवला जातोय. सतत एका समाजाला आणि एका व्यक्तीच्या विरोधात आरडाओरड करून सामाजिक स्वास्थ्य बिघडवलं जातंय का हे सुद्धा तपासून पाहणं आवश्यक आहे. असं करण्यानं खरंच तुम्हाला आरक्षण मिळणार आहे का? यामुळं खरंच मराठा आरक्षणाला याचा फायदा होईल का? तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.